सर, आम्ही असंही पण ऐकलं की काही लोक ख्रिस्ती अ, धर्मगुरू किंवा मिशनरी लोक लोकांचं पैसे देऊन धर्मांतर करतात, हे खरं आहे का?
नाही सर, धर्मांतर करतच नाहीत. ते प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रेम वाटतात.
ओके सर, म्हणजे प्रेम वाटतं म्हणजे नेमकं तुम्ही काय बोलता, नेमकं काय सांगता लोकांना? म्हणजे आलेले लोक असं तुम्ही तुम्ही म्हणता प्रेम वाटतं, नेमकं काय सांगता लोकांना?
लोकांना आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रेमाविषयी सांगतो. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना प्रभू येशू ख्रिस्ताने मानवजातीवर कशा प्रकारे प्रेम केलं, त्याने आमचे पाप स्वतःवर कसे घेतले, ह्या सर्व गोष्टी आम्ही शिकवतो चर्चमध्ये. त्याचप्रमाणे आम्ही हे पण शिकवतो की व्यसन करू नका, पाप करू नका, वाईट कोणत्याही गोष्टी तुम्ही करू नका, एक चांगलं जीवन तुम्ही जगा, हे आम्ही शिकवतो.
सर, मग हे सर्व अ, काही लोक जेव्हा येतात ते म्हणतात की आम्हाला अ, पैसा देऊन धर्मांतर असं करतात, असे जेव्हा आरोप येतात, या आरोप जे लोक करतात ते आरोप करणाऱ्या लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
सर, आम्ही काही पैसा देत नाही. पैसा देऊन कोणाचं धर्मांतर होत नाही किंवा माणसं काही वेडे नाही आहेत की ते पैसा घेऊन धर्मांतर करण्यासाठी. लोक काही पण बोलतात, परंतु आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रेम आम्ही वाटतो. प्रभू येशू ख्रिस्ताने जो शांतीचा मार्ग ह्या जगाला दिलेला आहे तो मार्ग आम्ही लोकांना शिकवतो. पैसा वगैरे आम्ही काही देत नाही. जर पैसा असता तर तर पुऱ्या पुरा भारत ब प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आला असता. आज रस्त्यावर कोणताही एकही व्यक्ती गरीब दिसला नसता किंवा फुटपाथवर, पुलाखाली कोणताही तुम्हाला एकही भिकारी दिसला नसता किंवा एक चौकामध्ये सिग्नलजवळ एकही भिकारी दिसला नसता. सर्वजण प्रभू येशूवर विश्वास ठेवला असता. तसं जर पैसाच पैसा नाही देत, परंतु आम्ही येशू ख्रिस्ताचं संदेश लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
सर, लास्ट मुमेंटला आमचे जे अ, जे चॅनल पाहणारे आमचे दर्शक आहेत, जे आमचे श्रोते आहेत, ते पाहतात, तर आज आम तुमच्या वतीनं की ज्या तुमच्या ह्या सर्व ख्रिस्ती समाजाच्या वतीनं तुम्ही शेवटचा संदेश काय, तुम्ही एक मेसेज आमच्या लोकांना सांगू शकता?
मॅसेज एवढंच सांगाल मी की प्रभू येशू ख्रिस्त जात धर्म बदलत नाही, तर प्रभू येशू ख्रिस्त जीवन बदलतो. आणि त्याची इच्छा आहे की मानवजातीनं त्याच्यावर विश्वास ठेवावा. विश्वास आम्ही ठेवला पाहिजे. जोही व्यक्ती येशूकडे येतो तो विश्वास ठेवतो, तो काही जात धर्म बदलत नाही, तो फक्त देवावर विश्वास ठेवतो, येशूवर विश्वास ठेवतो. आणि जे लोक म्हणतात की पैसा देऊन धर्मांतर करतात किंवा काहीतरी भेटलं, असं काही नाही. हे चुकीचा गैरसमज आहे. जर असं काय असतं तर भारतामध्ये एकही भिकारी राहिला नसता. म्हणून ही चुकीची बातमी पसरलेली आहे. अनेक लोकांचे असे प्रकारचे गैरसमज आहेत की ख्रिस्ती लोक पैसे वाटतात, धर्मप्रसार करतात, तांदूळ देतात, गहू देतात, असं काहीच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ख्रिस्ती हे जीवन एक दयेचं जीवन आहे. त्यांना मदत केलेली आवडते.
ते एकमेकांना मदत करतात. त्यांची इच्छा नाही की एखादा व्यक्ती जर अडचणीमध्ये आहे, त्रासामध्ये आहे, तर ते त्याला मदत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात.
सर, तुम्ही आमच्या चॅनलला आम्ही तुम्ही आम भेट दिली आणि आमच्या चॅनलबरोबर आपलं ही मनोगत तुम्ही व्यक्त केलं. आम्ही पाहतो की ज्या स- ख्रिश्चन समाजाविषयी जे नेतृत्व करणारे जे धर्मगुरू आहेत त्यांनी ज्या अ, गोष्टी आहेत किंवा जे आरोप आहे त्या आरोपाला त्यांनी सांगितलं की हे चुकीचं आहे आणि त्या सर्व गोष्टीचं त्यांनी ज्या लोकांचं गैरसमज किंवा समज हा त्यांनी दूर केला ह्या संदेशाच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, सर, आम्ही आपलं स स्वागत अ, आभार मानतो. अ, कृपया या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.